नमस्कार. आज आपण संकल्प या विषयावरती चिंतन करणार आहोत. संकल्प म्हणजे नेमकं काय आहे, संकल्पची पूर्ती कशी होत असते, ही नेमकी पूर्ण प्रक्रिया काय आहे, ही आज आपण समजून घेण्याचा प्रयास करणार आहोत. असं करण्याच्या मागचा माझा हेतू हा आहे प्रामुख्याने की आता पुढे 31 डिसेंबर जवळ येते आहे आणि या निमित्ताने मी दरवर्षी बघतो की अनेक तरुण मुलं मुली खूप काही संकल्प करत असतात. ते वर्षभरात पूर्ण होतात, ते टिकून राहतात, त्या संकल्पाची पूर्ती होते की नाही होत हे तर नाही मी बोलू शकत, पण जर हे संकल्प खरंच माझे पूर्ण व्हावे किंवा मी जे काही ध्येय एक एम्स घेऊन जीवनामध्ये चाललो आहे त्याची पूर्तता व्हायची असेल तर नेमकं काय असलं पाहिजे याचं सूत्र आज आपण जाणून घेण्याचा प्रयास करणार आहोत. म्हणून पहिले संकल्प या शब्दाकडे जर आपण आलो तर संकल्प ही एक मनाची स्थिती आहे. संकल्प आणि विकल्प हे मनाच्या ठिकाणी होत असणारी प्रक्रिया आहे. आणि असा जर अर्थ घेतला तर याचा अर्थ असा होतो की मनाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या इच्छा ह्या त्याच्यातून प्रदर्शित होत असतात आणि त्या इच्छा चांगल्या असू शकतात, वाईटही असू शकतात. पण ज्या काही इच्छा आहेत, चांगल्या इच्छा आहेत, त्या चांगल्या इच्छांच्या पूर्तीसाठी माझा एक निश्चय असावा लागतो आणि तो निश्चय हा मी माझा संकल्प समजतो. पण ही प्रक्रिया जर आणखी नीट जाणून घेतली तर केवळ संकल्प करून हे होईल का? म्हणून एखादी इच्छा ज्या वेळेला असते त्या इच्छेला क्रियेची जोड द्यावी लागते, म्हणजे कर्माची जोड अवश्य असते. मग इच्छा अधिक कर्म हे एकत्र आल्यानंतर संकल्प पूर्ण होईल का? तर त्याच्यासाठी ज्ञानाची सुद्धा आवश्यकता आहे. म्हणून जर आपण नित्य पूजेमध्ये आपल्या घरी होत असलेल्या समारंभामध्ये कोणत्याही कार्याची सुरुवात एका संकल्पाने करत असतो. आपण काय निमित्ताने पूजा करतो आहोत ती इच्छा आपला संकल्प आहे. पण त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी ब्राह्मण आपल्याला ज्यावेळेला संकल्प सांगतात त्यावेळेला ते जे काही मंत्र म्हणतात तिकडे आपलं एक तर फारसं लक्ष नसते किंवा ते आपण कधी जाणून घेत नाही. फक्त पळीमध्ये चमच्यामध्ये आपण हातामध्ये पाणी धरलेलं आहे आणि मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम मनेप्सित कामना सिद्ध्यर्थम असे वगैरे मंत्र त्यावेळेला म्हटले जातात. इथे मम माझ्या, पण आत्मनः या शब्दामध्ये फार गहन अर्थ जोडलेला आहे की माझ्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या इच्छेची पूर्ती होण्यासाठी आत्मना हा हे महत्त्वाचं आहे. तिथे केवळ मनाची इच्छा आहे का तो आत्मनिश्चय आहे, हा भाग जर आपण पाहिला तर इथे इच्छा अधिक क्रिया याला एक बळ मिळते आणि तिथे पुराण, श्रुती, स्मृती, पुराणोक्त हे जे काही शब्द आलेले आहेत तर हे तुमच्या इच्छेच्या पूर्तीसाठी किंवा त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी तुम्हाला मार्गदर्शन करणारे किंवा त्या पद्धतीचं दर्शन करणारे ग्रंथ आहेत, असा एक त्याचा अर्थ आपण घेतला पाहिजे. मग आता ही पूर्ती व्हावी याच्यासाठी तुम्ही ज्या कोणत्या देवतेचं पूजन करता आहे तर आपण असे समजतो की ती देवता, आता मी संकल्प केला आहे, त्यांची पूजा करून टाकलेली आहे, आता ते देव माझी इच्छा पूर्ण करतील, असा आपला एक समज त्या ठिकाणी होतो. पण असं जरी असलं तरी माझ्या संकल्पाच्या पूर्तीसाठी त्यांच्याकडून मला ते बळ मिळावं आणि मग माझा संकल्प पूर्ण व्हावा, हा त्याच्या मागचा खरा आशय आहे. मग आता दैनंदिन जीवनामध्ये अशा काय मी रोज पूजा करणार, म्हणून माझ्या ठिकाणी असलेला जो आत्मदेव आहे किंवा जी आत्मऊर्जा आहे तीच खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपयुक्त आहे. हे तरुणांनी विशेष करून लक्षात घ्यावं की तुमचा आत्मनिश्चय जर झालेला असेल तर संकल्पाच्या पूर्तीसाठी तुम्ही निश्चित कार्य करू शकता. तुम्ही बघा, आमच्या सृष्टीच्या उत्पत्तीमध्ये सुद्धा भगवंताच्या ठिकाणी एक इच्छा झाली सृष्टी निर्माण करण्याची, तो हाही एक संकल्प आहे आणि ह्या संकल्पाची जी सिद्धी आहे बहुत्स्यात प्रजायते. ज्यावेळेला तो बहुत्स्यात म्हणजे हे जग निर्माण झालं त्यावेळेला या जगाचा जगनिर्मितीचा एक संकल्प आहे आणि त्या संकल्पाची पूर्ती किंवा त्या याच्यासाठी लागणारं बळ म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये या प्रकृतीमध्ये या सृष्टीमध्ये उदयास येणारा सूर्य आहे. तो सूर्य या जगाचा एक संकल्प आहे, तो त्या जगाचं ज्ञानही आहे आणि तो त्या जगाचा कर्मही आहे. सूर्य असल्याशिवाय जग कार्यप्रवण होऊ शकत नाही. सूर्य असल्याशिवाय तुम्हाला कोणत्याच गोष्टी दिसत नाही, म्हणजे त्याचा अर्थ त्या ज्ञानाचाही तिथे अभाव होऊन जातो, लोक सुषुप्तीत चालले जातात. तर अशा वेळेला माझ्या संकल्पाच्या पूर्तीचं खरं अर्थाने प्राकृतिक रूपाने जर विचार केला तर सूर्य हे त्याचं उत्तर आहे. म्हणून जर या अर्थाने विचार केला तर मित्रांनो इथे एक सुंदर आपल्याला अर्थ सापडतो आणि तो असा आहे की तुम्ही बघा, आता 31 डिसेंबरचं नववर्षाचं सेलिब्रेशन आपण करणार आहोत, तर हे करत असताना आपल्या दृष्टीने 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता आपण मोठा घोष करू की हा नवीन वर्ष लागलं आणि 2024ला बाय बाय, 2025चं स्वागत, अशी वगैरे आपली धारणा असते. पण खऱ्या अर्थाने हे 2025ची जी सुरुवातच मुळामध्ये जी होते ती त्या दिवशीच्या सूर्योदयाने होत असते आणि म्हणून तो सूर्योदय हाच खरा त्या नवीन वर्षाच्या सुरुवातीचा म्हणजे किंवा त्या दिवसाचा आरंभ आहे. हीच आमची भारतीय परंपरा आहे, हीच आमची संस्कृती आहे. म्हणून उगवता सूर्य ही जशी या जगाची सुरुवात, तसाच माझ्या जीवनाचा संकल्प हा त्या सूर्याच्या तेजासारखा निगडीत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करेन की तुम्हाला जर असं वाटत असेल की मी माझ्या मनाच्या ठिकाणी करत असलेला जो संकल्प आहे, मग तुम्ही म्हणाल सूर्यच का, याच्यासाठी तुम्ही सूर्यच आम्हाला का सजेस्ट करताय? याचंही एक कारण असं आहे की ज्योतिषशास्त्र किंवा अध्यात्मशास्त्राचा जर विचार केला तर मनाचा संबंध चंद्राशी येतो आणि बुद्धीचा संबंध सूर्याशी येतो. आता मनाच्या ठिकाणी असलेले संकल्प जर पूर्ण व्हायचे असतील आणि त्याचा बुद्धीशी संबंध नसेल तर मग मात्र हे संकल्प पूर्ण होत नसतात. म्हणून केवळ इच्छा तर अनेकांच्या अनेक काही आहेत, पण मग त्या पूर्ण होतीलच असं काही सांगता येत नाही, कारण त्याला बुद्धीचं बळ मिळते आहे का. म्हणून ही जी एक प्रक्रिया आहे, या प्रक्रियेचा विचार करून जर संकल्प केला जात असेल आणि त्याला जर त्या निश्चयाचं आत्मबळ मिळत असेल तर मग मात्र आम्ही निश्चितच या संकल्पाच्या सिद्धीकडे जाऊ शकतो. मनाचे संकल्प पावेल सिद्धी, जर ही बुद्धी राहील त्याचे पायी, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. मनाचे संकल्प पावेल सिद्धी, मनाचे सगळे संकल्प सिद्धीत जाऊ शकतात, पण तिथे उत्तरही देतात. जर ही बुद्धी त्याचे पायी म्हणजे त्यांनी भगवंताचे पायी राहील असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचा अर्थ मनाचं अनुसंधान त्या आत्म्याच्या ठिकाणी असल्याशिवाय, त्याला तिथून बळ मिळत असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि जर मनाच्या ठिकाणी आत्म्याचं अनुसंधान होत असेल तर तो संकल्प चुकीचा होऊ शकत नाही. पण मनाच्याच ठिकाणी मनाचेच तरंग होत असतील तर मग मात्र हे मन तुम्हाला कुठल्याही वाईट संकल्पाकडे पण घेऊन जाऊ शकते. म्हणून अनेक लोकांना असं वाटते की मी या निमित्ताने आता खूप चांगल्या इच्छा असतात, मी एक जानेवारीपासून व्यसनमुक्त होण्याचा विचार करेल, मी अमका हे करेल, कोणाचे काही एम्स असतात, मी या वर्षभरात हे माझं टार्गेट अचीव करेल, ठरवेल. तो या सगळ्या गोष्टी ज्या चांगल्या आहेत तो हे लक्षात ठेवा की हे मन एकटं हे असं काही करू शकत नाही. त्या मनाला बुद्धीची आणि त्या बुद्धीला त्या तेजाची, धीमही धियो यो नः प्रचोदयात, ही सूर्यनारायणाची जी उपासना आहे ही त्याची प्रेरक आहे. आणि म्हणून या सूर्याचा संबंध आपल्या केवळ प्रकृतीशीच नाही तर माझ्या निजी जीवनाशी सुद्धा आहे. म्हणून तुम्ही रोज जर असं केलं की मी आजपासून असं ठरवतो की उद्यापासून सकाळी उठून, लवकर उठून उगवत्या सूर्याचं दर्शन घेईल, तर दोन फायदे होतील. तेज प्राप्त होईल, बुद्धी प्रकाशित होईल आणि रोज सकाळी लवकर उठण्याची सवय पण लागेल, है की नाही? पण खूप उशिरापर्यंत झोपून सकाळी उशिरा उठणे आणि मग कोणता सूर्य आणि मग कोणता संकल्प, तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टी अशा अनियमित याच्याकडे गेल्या की त्या बारगळून जात असतात. म्हणून संकल्पाचा परिपूर्णता ही केवळ त्या दिवशी चार चौघांमध्ये मी असं करेल हे घोषित करून होत नसते. त्याच्यासाठी मनाच्या दृढतेचा, बुद्धीच्या निश्चयाचा हा संबंध असावा लागतो आणि हा त्याच वेळेला होऊ शकतो ज्या वेळेला त्याला आत्म्याचं बळ मिळत असेल तर. आणि म्हणून सृष्टीच्या दृष्टीने सूर्य हा या जगाचा आत्मा आहे आणि या शरीराच्या दृष्टीने आमच्या शरीरात स्थित असलेलं चैतन्य हा तो आत्मा आहे. म्हणून या चैतन्य शक्तीच्या माध्यमातून त्या आधाराने ते बळ प्राप्त करून जर तुम्ही पुढे जात असाल मित्रांनो, तर मला निश्चित खात्री आहे की येणारे पुढचे भविष्यातले सगळे एक 2025च नाही तर पुढचे वर्ष हे सगळे आपल्यासाठी आनंदाचे, भरभराटीचे आणि सुखसमृद्धीचे, निरोगी आरोग्याचे जातील, यात मला तीळ मात्र संशय नाही. मात्र असं हॅपी न्यू इयर जर व्हायचं असेल तर हे हॅपी थॉट्स, हे चांगले विचार आपल्याला पहिले उचलावे लागतील आणि मगच काय तो संकल्प आपला सिद्धीत जाईल, यात संशय नाही. अशा चांगल्या विचारांचे, चांगल्या निश्चयाचे संकल्प आपण सगळ्यांनी करूया आणि आपलं राष्ट्र समृद्ध करूया. जय श्रीराम.